धुळ्यात congres पक्षाचे निरीक्षक आमदार धीरज लिंगाडे यांच्या उपस्थितीत पार पडली आढावा बैठक. येत्या काही दिवसात इतर दहशतवादी अड्ड्यांवर देखील हल्ले, माजी मंत्री डॉ. सुभाष भामरेंचा दावा. देवपुरात नगावबारी परिसरातील समता सिरॅमिकमध्ये भीषण आग, 15 लाखांचं नुकसान. dhule Pune dhule स्वतंत्र रेल्वे सुरू करा, मी धुळेकर संघटनेची रेल्वे स्टेशन प्रबंधकांकडे मागणी. आणि dhule मनपा स्थायी समितीची बैठक आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. dhule जिल्हा congres पक्षाचे निरीक्षक आमदार धीरज लिंगाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवार दिनांक 8 मे रोजी dhule जिल्हा व शहर congres पक्षाची आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. congres कमिटीचे प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या देवपुरातील सुंदर सावित्री सभागृहात ही बैठक पार पडली. महाराष्ट्र राज्याचे congres प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या आदेशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सूचनेनुसार प्रदेश कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली congres निरीक्षक आमदार धीरज लिंगाडे यांच्या विशेष उपस्थितीत या बैठकीला काँग्रेसचे आजी माजी लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार बैठकीला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी खासदार बापू चौरे, प्रदेश congres उपाध्यक्ष भाई नगराळे, प्रदेश सचिव DS Ahire, प्रदेश सचिव युवराज करंकाळ, रणजित पावरा, भटक्या विमुक्त आघाडीचे कार्याध्यक्ष रमेश श्रीखंडे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, पितांबर महाले, डॉक्टर अनिल भामरे, प्रमोद सिसोदे, गायत्री जयस्वाल, किरण नगराळे तसेच काँग्रेसचे सर्व माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, सहकार क्षेत्रातील पदाधिकारी, माजी नगरसेवक, युवक congres, महिला congres, Sevadal, SC ST OBC, उद्योग, अवजड वाहन, ग्राहक संरक्षण सेलचे पदाधिकारी, सहकार, उद्योग व व्यापारी सेल, जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांची बैठकीला उपस्थिती होती.
आज या ठिकाणी dhule जिल्ह्याचा संघटनेच्या बाबतीमध्ये आढावा घेण्याकरता प्रदेशने या ठिकाणी माझी नियुक्ती केलेली आहे. या ठिकाणी अनेक वक्त्यांनी आपले मत व्यक्त केले.
परीक्षितजी देशमुख असतील, आबा असतील, पंढरी भाऊसाहेब, सुनीलजी जाधव, प्रकाश वाघ, अनिल शिट्टे, पुरुषोत्तमजी गरुड या सर्व मंडळींनी आपले आपले मत या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. बंधूंनो, एका काळी काँग्रेसचं वैभव असलेला हा dhule जिल्हा की या ठिकाणी एखादा नवखा किंवा कुणालाही काँग्रेसच्या तिकिटावर जर उभं केलं तर तो निवडून यायचा असा हा dhule जिल्हा काँग्रेसचा एकेकाळी आपण म्हणू बालेकिल्ला, तो आज कालांतरानं या dhule जिल्ह्यामध्ये माझ्या माहितीनुसार 5 विधानसभेचे मतदारसंघ आहेत. आज 5ही मतदारसंघावर काँग्रेसचा एकही या ठिकाणी उमेदवार नाही, हे ऐकून मनाला पटत नाही. या विभागात पूर्वी कुणाल बाबा आमदार म्हणून होते, त्यामुळे जिल्ह्याला आपल्याला आधार होता, परंतु यावेळेस थोड्याशा मतांना कुणाल बाबा सुद्धा विजयी होऊ शकले नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये संपूर्ण धुळ्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये आज काँग्रेसची अत्यंत परिस्थिती वाईट जी आहे, त्याचे कारण आपल्या सर्वांना या ठिकाणी माहिती आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. यामुळे संपूर्ण देशभरातून भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केलं जात आहे. dhule loksabha मतदारसंघाचे माजी खासदार तथा माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी देखील भारतीय सैन्य दलाचं अभिनंदन केलं आहे. सर्जिकल स्ट्राईकप्रमाणेच पंतप्रधान नरेंद्र modi यांनी भारतीय सैन्य दलाला पाकिस्तानला उत्तर देण्यासाठी स्वातंत्र्य दिलं होतं. ऑपरेशन सिंदूर ही मोहीम अद्यापही थांबली नसून पुढील काही दिवसातच पाकिस्तानला अजून धडा शिकविला जाईल. सर्वच दहशतवादी अड्ड्यांवर लवकरच हल्ले केले जातील, असा दावा डॉक्टर सुभाष भामरे यांनी केला आहे.
आपल्या सगळ्यांचं अभिनंदन, धुळेकर जनतेचं अभिनंदन, कारण 22 एप्रिलला जो भ्याड हल्ला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी केलेला होता, पाकिस्तान प्रशिक्षित अतिरेक्यांनी केलेला होता, त्या हल्ल्यात 27 निरपराध, ज्यांच्याकडे हत्यारे नव्हते, काही नव्हते, ते होते पर्यटक, त्यांचा बेशुद्ध गोळीबार करत धर्म विचारून, जात विचारून त्यांना ठार करण्यात आलं. याच्या मागे फार मोठं षडयंत्र होतं, कारण 370 कलम हटवल्यानंतर आणि अनेक गोष्टीचा निर्णय घेतल्यानंतर काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाचे कामं होत होते आणि पर्यटन अगदी जोरात झालेलं होतं. यावेळेस पर्यटन जवळजवळ 2 कोटीपेक्षा जास्त पर्यटक काश्मीरला भेट द्यायला आलेले होते आणि काश्मीरचे इकॉनॉमी ही पर्यटनावर आहे आणि त्याच्यामुळे परिस्थिती बदलत चालली होती. काश्मीरी लोकांचा सरकारवरचा विश्वास वाढत चालला होता आणि काश्मीरी लोक मोठ्या अभिमानाने म्हणायला लागले होते, आम्ही हिंदुस्थानी आहोत, आम्ही भारतातच राहणार. आणि हेच पाकिस्तानला नको होतं आणि म्हणून हा भ्याड हल्ला करून आणला. त्याच्यामागे काश्मीरला भारतापासनं तोडण्याचा एक हेतू होता आणि दुसरं भारतात अंतर्गत कलह निर्माण करण्यासाठी मुद्दाम धर्म कोणता, जात कोणता विचारत त्यांना मृत्युमुखी पाडलं. आणि मग मोठा आक्रोश झाला सगळीकडे, पूर्ण भारतात आक्रोश झाला की बस झाला, इनफ is enough. फार वेळा आपण त्यांचे लाड सहन केले. मागे सर्जिकल स्ट्राईक केला होता, तिथल्या अतिरेक्यांचा बंदोबस्त केलेला होता. नंतर बालाकोटचा स्ट्राईक झाला, पाकिस्तानमध्ये घुसून तिथल्या अतिरेकी तळ उद्ध्वस्त केले. परंतु यावेळेस ठरवलं, मोदीजींनी सांगितलं पाकिस्तान ने बहुत बड़ी गलती कर दी, उन्हें पता नहीं है, उनको सजा मिलेगी, कल्पना के परी सजा मिलेगी. आणि म्हणून आता ठरवलंय, नुसतं अतिरेक्यांचे तळच नाही उद्ध्वस्त करायचे, नुसतं अतिरेक्यांनाच ठार नाही करायचं, त्यांना मदत करणारे, त्यांच्यासाठी प्लॅनिंग करणारे, मग ते कोणीही असो, जैश ए मोहम्मद असेल, लष्कर तोयबा असेल, अशा अनेक आउटफिट्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त ISI, पाकिस्तानची गुप्तहेर संघटना संस्था किंवा पाकिस्तानचा आर्मी चीफ, जे जे कोणी असतील त्यांना सोडायचं नाही. आणि म्हणून आर्मी असेल, नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, यांच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांना मोदींनी आदेश दिला, तुम्ही प्लॅनिंग करा आणि नुसतं अतिरेक्यांना उडवायचे नाही आहे, अतिरेक्यांचे आका, अतिरेक्यांना बळ देणारे, फायनान्स करणारे सगळ्यांना उडवायचं आहे. आणि म्हणून काल रात्री 7:30 वाजता, सॉरी 1:30 वाजता अगदी व्यवस्थित प्लॅनिंग करून या तिन्ही एअरफोर्सच्या चीफची, डोवाल साहेब असतील, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह असतील, यांची बैठक होऊन प्लॅनिंग झालं. कोणालाही खबर झाली नाही. मंत्रिमंडळातल्या इतर सहकाऱ्यांनाही माहिती नव्हतं. आणि 9 टार्गेट फिक्स केलेले होते. मग त्याच्यातले POKमध्ये 6 होते आणि पाकिस्तानमधले 3 होते. हे सगळे तळ उद्ध्वस्त केले, 100च्या वरती अतिरेकी ठार केले. आणि मसूद अझर त्याच्या कुटुंबातले 14 लोक ठार झाले. रडायला लागला, मी मेलो असतं तर बरं झालं असतं. आणि अख्ख्या जगाला डिप्लोमॅसीने सांगून दिलेलं होतं, आमच्या लोकांवर अतिरेक्यांनी हल्ला केला आहे, त्याचा बदला घ्यायचा आमचा अधिकार आहे. आम्ही फक्त अतिरेक्यांवरच बॉम्ब हल्ला केलेला आहे, आम्ही मिलिटरीवर नाही केला आहे, कॉमन लोकांवर केलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचा हक्क अबाधित ठेवला आणि आम्ही तो अटॅक केला आहे. आणि आमचं ऑपरेशन सिंदूर काय नाव दिलं, ज्या अतिरेक्यांनी आमचा सिंदूर पुसण्याचा प्रयत्न केला आमच्या 27 भगिनींचा, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं आणि ते यशस्वीपणे पार पडलं. परंतु त्यांचे 1-2 अतिरेकी ते लपवायचा प्रयत्न करतायत आणि आपली रॉ असेल, गुप्तचर संस्था असेल, त्यांचे एकदम करेक्ट इनपुट आणि करेक्ट प्रिसिजनने. मी राज्यमंत्री असताना rafel चा सौदा झाला होता. त्यावेळेस बराच गदारोळ काही लोकांनी उठवला होता. मी त्यात जाणार नाही, राजकारण करणार नाही. rafel च्या विषयी अनेक क्वेश्चन मार्क झाले, पण त्यावेळेस ज्यावेळेस rafel घेतलं त्यावेळेस rafel with 13 India specific म्हणजे काय, नुसतं rafel विमान तर 4th generation fighter plane तर आहेच, परंतु त्याला 13 गोष्टी चिकटवलेल्या होत्या जे भारताने मागून घेतलं होतं. त्याच्यातलं पहिलं म्हणजे स्काल्प मिसाईल. हे जे 9 टार्गेट बरोबर उद्ध्वस्त केले ते आपल्या स्काल्प मिसाईलने केले. मग त्याच्यात इतर ज्या काही गोष्टी होत्या त्याचा प्रचंड फायदा झाला. विथ प्रिसिजन पाकिस्तानमध्ये जावंही लागलं नाही, भारतात राहून उडवले. आणि अजून ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आहे, अजून 12 एक्स्ट्रा टार्गेट्स आहेत, ते पळवतायत अतिरेक्यांना इकडनं तिकडनं तिकडनं इकडे. तुम्हाला माहिती असेल गेल्या 6 महिन्यात 38 अतिरेकी पाकिस्तानमध्ये जाऊन मारले. बातमी काय येते, अनआयडेंटिफाईड पर्सन, अनोळखी माणसाने.
आता मी बाकीचं बोलत नाही, पण ही आहे आपली गुप्तचर यंत्रणा. आणि त्याच्यामुळे पाकिस्तान भूमीतला एक पण अतिरेकी जिवंत ठेवायचा नाही हा निर्धार केला आहे, हे लक्ष केलेलं आहे. आणि म्हणून modi है तो मुमकिन है, कारण हे हल्ले आधीही झालेले आहेत. आपण कधीच रिटॅलिएट केले नाहीत. आपण उरीच्या वेळेस आपले 18 जवान शहीद झालेत. आपण 10 दिवसात बदला घेतला सर्जिकल स्ट्राईकने. पुलवामाला 40 जवान शहीद झालेत. आपण लगेच 15 दिवसा 12 दिवसांनी बालाकोटला म्हणजे पाकिस्तानमध्ये जाऊन बालाकोटचा स्ट्राईक त्या जगाला अचंबित करणारा होता, कारण 12 विमाने गेलेत बॉम्बार्डिंगसाठी आणि इतर 12 विमानं त्यांना कव्हर करण्यासाठी, त्यांच्यावर कोणी हल्ला करू नये, आणि यशस्वीरित्या परत आले. आणि त्या पार्श्वभूमीवर त्याच्यापेक्षा सरस असा हा अटॅक आहे आणि याच्यावर थांबणार नाही. आणि पाकिस्तानला सांगितलं आहे, सगळ्या जगाला सांगितलं आहे, आमचं टार्गेट फक्त अतिरेकी आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी सेना नाही आहे, आमचं टार्गेट पाकिस्तानी जनता नाही आहे. पण तरी पाकिस्तानने आगळीक केली तर आम्ही पाकिस्तानला तोंड देण्याला सक्षम आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी अतिशय जवळनं modi साहेबांना आणि आपल्या फोर्सेसना बघितलेले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरात सलग दुसऱ्या दिवशी अग्नितांडवाची घटना घडली. नगावबारी परिसरातील समता सिरॅमिकमध्ये दिनांक 8 मे रोजी सकाळी भीषण आग लागली. या आगीत दुकानातील संपूर्ण furniture, ceramic tiles, kitchen sink, शौचालयांचा संच, फर्निचर फिटिंग्स आदी साहित्य जळून खाक झालं. यात सुमारे 15 लाख रुपयांहून अधिक नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. देवपुरातील नगावबारी परिसरात mumbai आग्रा महामार्गालगत हॉटेल साई किशन शेजारी नयन विनोद टाटिया यांच्या मालकीचं समता सिरॅमिक नावाचं दुकान आहे. 8 मे रोजी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास समता सिरॅमिकच्या इमारतीत आग लागल्याचं निदर्शनास आलं. आगीची माहिती मिळताच dhule अग्निशमन विभागाच्या 3 बंबांसह पथकानं घटनास्थळी धाव घेतली. फायरमन पांडुरंग पाटील, श्याम कानडे, कुणाल ठाकूर, वाहनचालक राहुल पाटील आणि अधिकारी दुष्यंत महाजन यांच्या संयुक्त प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळविण्यात आलं. या आगीत समता सिरॅमिकचे दोन्ही मजले पूर्णतः बाधित झाले असून दुकानाचे मालक टाटिया यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नाही, तरी प्राथमिक अंदाजानुसार शॉर्टसर्किटमुळे आग लागली असावी असा अंदाज वर्तविण्यात आलाय. या घटनेनंतर संबंधित विभागाने पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही मालकांच्या वतीनं करण्यात आली आहे. या घटनेबाबत दुपारी उशिरापर्यंत पश्चिम देवपूर पोलिसात नोंद करण्याचं काम सुरू होतं.
सकाळी 7:15च्या दरम्यान मला फोन आलं की दुकानावर आग लागलेली आहे असं. तर आलो तर बरीचशी जास्त आग लागलेली होती.
तोपर्यंत 7:30 7:45पर्यंत मग अग्निशामकच्या गाड्या आल्या. तरी लवकरच आल्या. कॉल केल्यानंतर एक 5 ते 10 मिनटात सगळ्या गाड्या इथं आल्या. ते मध्ये जेव्हा आम्ही बघितलं, जेव्हा शटर उघडलं तर आग भरपूर जास्त लागून गेलेली होती तोपर्यंत. तर आमच्या विचाराच्या हिशोबाने ते शॉर्ट सर्किटमुळेच आग लागलेली आहे. सर्किटमुळेच माझ्या हिशोबाने आग लागलेली असणार. आणि बरंचसं आमचं सगळे टाईल्स, मार्बल, सॅनिटरी वेअर जे बी सगळं सामान होतं सगळं संपलेलं आहे. सगळं आता संपून गेलेलं आहे, त्याच्यात काहीच राहिलेलं नाही आहे. जवळजवळ 10 ते 15 लाखाचं नुकसान झालेलं असणार. दुकानाचं नाव समता सिरॅमिक आहे, नगावबारी, mumbai आग्रा हायवे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule Pune dhule स्वतंत्र रेल्वे सुरू करा अशी मागणी मी धुळेकर संघटनेनं dhule रेल्वे स्टेशन प्रबंधकांकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की dhule जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर, पारोळा परिसरातून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी, नोकरदार वर्ग, व्यापारी वर्ग विविध कामांनिमित्त तसेच वैद्यकीय उपचारांसाठी रुग्ण पुण्याला ये जा करीत असतात. नरडाणा व dhule औद्योगिक वसाहत येथे मागील काही वर्षात बरेच उद्योग वाढले आहेत. त्यासाठी सुद्धा कंपन्यांच्या कामांसाठी प्रवाशांची संख्या वाढली आहे. यासाठी सध्या परिस्थितीत बसेस व खाजगी वाहनांद्वारे नागरिक प्रवास करतात, जो खूप नागरिकांना परवडणारा नसतो. कोविड साथीच्या अगोदर dhule ते पुण्यासाठी 2 बोग्या सुरू करण्यात आल्या होत्या, परंतु कोविडच्या साथीमुळे त्या बंद करण्यात आल्या. त्यावेळीही त्या बोग्यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद होता. dhule mumbai स्वतंत्र रेल्वेला चांगला प्रतिसाद आहे. त्याच धर्तीवर dhule पुणे रेल्वेला देखील चांगला प्रतिसाद मिळू शकतो. dhule जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच संपूर्ण dhule जिल्ह्यातून पुणे येथे ये जा करणाऱ्या प्रवाशांचा ओघ स्वतंत्र रेल्वे सुरू करण्यासाठी गरजेचा आहे. त्याजोगे रेल्वेचा फायदा जिल्हा व संपूर्ण खानदेश पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना होईल. dhule पुणे dhule रेल्वेला प्रवाशांद्वारे चांगला प्रतिसादही मिळेल. ही रेल्वे सुरू झाल्यामुळे dhule स्टेशन परिसरात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील व dhule शहर व dhule जिल्ह्यातील उद्योगांनाही चालना मिळेल. तरी लवकरात लवकर dhule पुणे dhule स्वतंत्र रेल्वे सुरू करावी अशी मागणी dhule रेल्वे स्टेशन प्रबंधक सुरेश जाधव यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी मी धुळेकर संघटनेचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोद्दार, आफ्रिदी शेख उपस्थित होते.
धुळ्याहून पुण्याला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. धुळ्याहून विद्यार्थी, व्यापारी तसेच मेडिकल ट्रीटमेंटसाठी जाणारे पुण्याला व येणारे असे खूप प्रवासी आहेत. धुळ्याहून सध्या बरेचसे लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात व त्यामुळे तो परवडणारा नसतो. dhule पंचक्रोशीतून या मोठ्या प्रमाणावर जाणाऱ्या पुण्याला व तिथून येणाऱ्या प्रवाशांचं एक डिमांड बघता आम्ही स्टेशन प्रबंधक साहेब जाधव साहेबांना एक निवेदन देऊन मी धुळेकर संघटनेतर्फे मागणी केली आहे की dhule ते पुणे व पुणे ते dhule अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी. त्यामुळे dhule पंचक्रोशीतील म्हणजे फक्त धुळ्याहूनच नाही तर धुळ्याला लागून जितके तालुके आहेत किंवा गाव आहेत तेथूनही पुण्याला जाणाऱ्या किंवा तिथून येणाऱ्या प्रवाशांना खूप सुविधा होईल. कारण की धुळ्यात उद्योगधंदे खूप वाढले आहेत, त्यामुळे व्यापारी दृष्टीने सुद्धा किंवा शिक्षणाच्या दृष्टीने सुद्धा धुळ्याचे महत्त्व वाढले आहे, पुण्याचेही महत्त्व वाढले आहे. तर या सर्व गोष्टींना बाबींना लक्षात ठेवून आम्ही रेल्वे बोर्डाला विनंती करत आहोत मी धुळेकर संघटनेतर्फे की लवकरात लवकर dhule ते पुणे व पुणे ते dhule अशी स्वतंत्र रेल्वे सेवा सुरू करावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेतील स्वर्गीय दिलीप पायगुडे सभागृहात स्थायी समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही बैठक आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीत एकूण 16 विषय अजेंड्यावर होते. त्यापैकी क्रमानुसार चर्चा करून विषयांना मंजुरी देण्यात आली. त्यात प्रामुख्याने आमदार स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत निधीतून शहरातील 15 नदी काठावरती बटरफ्लाय LED tree बसविणे, मूलभूत सुविधा विकास योजनेअंतर्गत मनपा हद्दीत 1 ते 10 ठिकाणी ओपन जिम साहित्य बसविणे, मनपाच्या मालकीच्या शाळा दुरुस्ती करणे, प्रभाग क्रमांक 2मध्ये द्वारकानगर येथे अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरिक दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 16मध्ये रेणुकानगर बोर्ड ते साहेबराव गुरव यांच्या घरापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे, मनपा नवीन इमारतीतील UPSच्या देखभाल दुरुस्तीकरिता 1 वर्षासाठी AMC नेमणे, लेख्यांचा साप्ताहिक तपासणी अहवाल स्थायी समितीपुढे सादर करणे, पावसाळ्यापूर्वी शहरातील नैसर्गिक नाले साफसफाई करणे, गोंदूर विमानतळाच्या धावपट्टीला समांतर 2 नाल्यांना वळविणे व वलवाडी शिवार, भोकर शिवारातील कॉलनी परिसरात तसेच देवपूर पश्चिम भागातील कॉलनी परिसराचं पुरापासून संरक्षण करण्यासाठी सुशी नाल्याला जोडणी करणे, देवपूर व साक्री रोड अमरधाम येथे अंत्यसंस्कारांच्या ओट्यांसह बैठक व्यवस्था व विद्युत व्यवस्था करणे, प्रभाग क्रमांक 2 अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 16मध्ये देवचंदनगर व कृषीनगर येथे रस्ते काँक्रिटीकरण करणे, प्रभाग क्रमांक 1मध्ये वलवाडी शिवार येथे वडेल रस्त्याअंतर्गत देवमोगरा सोसायटी येथे रस्ता काँक्रिटीकरण करणे, देवपूर परिसरातील गवळी समाज दफनविधी येथे संरक्षण भिंत बांधणे, प्रभाग क्रमांक 5 अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे, वलवाडी शिवार अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे, मनपाच्या जुनी प्रशासकीय हेरिटेज इमारत येथे सेंट ब्लास्टिंग करणे, प्रभाग क्रमांक 1 ते 19मध्ये विविध रस्त्यांमधील खड्डे बुजविणे इत्यादी विषयांचा समावेश होता. आयुक्त अमिता दगडे पाटीलांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीला उपायुक्त करुणा डहाळे, नगरसचिव मनोज वाघ, चंद्रकांत ओगले यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
आज स्थायी समिती ची बैठक सभा क्रमांक 30 आज संपन्न झाली. आज सगळे विषय हे निविदेच्या मंजुरीचे विषय होते. सन्माननीय शहराचे आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या आमदार निधीतून पांझरा निधी किनारी डेकोरेटिव्ह LED light बसवण्याच्या संदर्भातला एक त्यांनी तो प्रस्ताव मंजूर करून दिला होता आणि ते त्याची इम्प्लिमेंटिंग एजन्सी महानगरपालिका होती, त्यामुळे आपण ते टेंडर काढलं होतं, त्याला मान्यता आज आपण दिली. काही ओपन जिम चे प्रस्ताव होते, काही अण्णाभाऊ साठे दलित वस्तीमधले काही मंजुरीचे प्रस्ताव होते. त्यासोबत नालेसफाईचा एक विषय आपला होता आणि आपलं जे मागच्या वर्षी आपण बघितलं की वलवाडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पाणी आलं होतं, तर आपण गोंदूर विमानतळाच्या तिथून एक आपण भूमिगत एक पाईपलाईन करतोय जी सुशी नाल्याला जोडायची, जेणेकरून या कॉलनी परिसरात येणारं पाणी थांबवता येईल. त्या एका विषयाला आपण आज मान्यता दिलेली आहे. आणि त्यासोबत जे आपले अमरधाम आहे, देवपूरचं अमरधाम आहे, कुमारनगरमधलं साठे रोडचं अमरधाम आहे, या अमरधामांना मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला मूलभूत सोयी सुविधांमधून उपलब्ध झालेला आहे. तर हा निधी सतीश तात्या महाल्यांनी उपलब्ध करून दिला माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्याकडे पाठपुरावा करून, तर त्या कामांना पण आपण आज मंजुरी दिलेली आहे. त्यासोबत काही मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत वलवाडी आणि याच्या भागामध्ये शहर भागामध्ये काही कॉन्क्रीट रस्ते, गवळी समाजाची दफनभूमी आणि अशा स्वरूपाच्या सगळ्या विषयांना आपण आज मान्यता दिलेली आहे. रस्त्याच्या डागडुजीच्या विषयाला आपण मान्यता दिलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात खड्डे जिथं होतात तिथं परिस्थिती बघून तिथली कामं करायची. हे करत असताना आपली जी आता जे मूलभूत आपलं जे भूमिगत गटार योजनेचं काम चालू आहे, या कामामध्ये या इथं कट होऊन पुन्हा नव्याने पुन्हा काम करायला लागू नये म्हणून त्या भागातली दुरुस्ती थांबवून बाकीच्या भागामध्ये ती कामं करायला आपण आज मान्यता दिलेली. आज जवळजवळ शहर विकासाच्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.